नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण या बिया लावणार आहोत. या बिया तांदूळशाच्या आहेत, या शेपूच्या भाजीच्या म्हणजे शेपा आहेत, या मेथीच्या भाजीच्या म्हणजे मेथ्या आहेत, या पालकाच्या बिया आहेत आणि हे धणे आहेत. या सर्व बिया मी या हुक हँगमध्ये लावणार आहे. हे पाच हुक हँग मी तयार केलेले आहेत. या प्रत्येक हुक हँगच्या तळाशी मी एक एक छिद्र पाडलेले आहे की ज्यामुळे अतिरिक्त झालेले पाणी अगदी सहजरित्या वाहून जाईल आणि आपली रोपे व्यवस्थित येतील, आपल्या भाज्या व्यवस्थित येतील. या हुक हँगच्या तळाशी छिद्र पाडल्यानंतर कंपोस्ट आणि वाळू मिश्रित शेतातील काळी माती मी या हुक हँगमध्ये भरलेली आहे. आता या प्रत्येक हुक हँगमध्ये आपण बिया लावूया. सर्वात प्रथम आपण पालकाचे बी लावूया. हे पालकाचे बी मी कृषी सेवा केंद्रामधून विकत आणलेले आहे. थोडे बी घ्यायचे आणि सर्व बाजूने असे पसरायचे. सगळीकडे बी पसरून झाल्यानंतर या बियांवर मी शेतामधील काळी माती पसरणार आहे. सर्व बी या काळ्या मातीने मी झाकून टाकणार आहे. दुसऱ्या हुक हँगमध्ये मी हे धणे लावणार आहे. या धण्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत, कारण दोन भाग केल्यामुळे धणे लवकर रुजतात. अशा प्रकारे पोळपाटावर धण्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. या धण्यावर मी आता शेतामधील काळी माती पसरणार आहे. काळ्या मातीने हे सर्व बी झाकून टाकणार आहे. तिसऱ्या हुक हँगमध्ये रानभाजी म्हणून ओळख असणारी आरोग्यसंपन्न तांदूळशाच्या भाजीच्या बिया लावणार आहे. या बियासुद्धा मी कृषी सेवा केंद्रामधून विकत आणल्या आहेत. या बिया या मातीवर चोहीकडे पसरून घेतल्या आहेत. तांदूळशाच्या बिया काळ्या मातीने झाकून टाकल्या आहेत.
चौथ्या हुक हँगमध्ये शेपूच्या भाजीच्या बिया म्हणजेच शेपा मी लावण्यासाठी घेतलेल्या आहेत. या शेपा मातीमध्ये पसरल्यानंतर त्या मातीने पूर्णपणे झाकून टाकले आहेत. पाचव्या हुक हँगमध्ये आपल्या सर्वांच्याच घरी उपलब्ध असणारी मेथी म्हणजे मेथीच्या भाजीच्या बिया मी लावण्यासाठी घेतलेल्या आहेत. या मेथ्या मातीमध्ये पसरून घेतल्या आहेत. लावलेली मेथी मातीने पूर्णपणे झाकून टाकली आहे. सर्व बिया लावून झालेल्या आहेत. या बियांना आपण आता स्प्रेने पाणी देऊया. बिया लावलेले हुक हँग उन्हात ठेवले आहेत. या व्हिडिओची झालेली प्रगती एका व्हिडिओमध्ये मी नक्कीच देईन. तोपर्यंत धन्यवाद.